सोलापुरातील गोंधळी वस्ती येथे शनिवारी दुपारच्या सुमारास अचानकपणे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीमुळे घरातील सर्व वस्तू मात्र जळून खाक झाल्या आहेत यात अंदाजे एक लाखांचे नुकसान झाले असल्याची माहिती मिळत आहे अत्यंत गरीब परिस्थितीत जीवन जगणारे वाघमारे परिवार या आगीमुळे घरातील संसारोपयोगी सर्व वस्तू व्यापाऱ्याच्या साड्या जळून खाक झाल्या त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाने याकडे लक्ष देऊन मनपा आयुक्तांनी वाघमारे परिवाराला नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी केली आता ज्या ठिकाणी गोंधळ अशोक वाघमारे यांचे चिरंजीव रवी वाघमारे व त्यांचे कुटुंब आज सकाळपासून आज आपल्या पोटासाठी फळजी भरण्यासाठी दिवसभर आपल्या गावोगावी जाऊन या ठिकाणी व्यापार करण्याचा व्यवसाय करण्याच्या करत असतात या ठिकाणी गोंदिवस्तीमधील आपल्या वाघ रवी वाघमारे यांच्या घराला कुलूप असताना शॉर्ट सर्किट झाल्यानंतर झाल्यामुळे आगीचं तांडव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आणि कशाचा धूर येतो म्हणून त्यांचे चुल भाऊ त्या ठिकाणी परत येऊन ते कुलूप तोडून आतपासून तर काय त्या ठिकाणी सर्व अस्तविस्त वस्तू पडलेली जळून खास झालेली वस्तू त्या ठिकाणी त्यांना निदर्शन आले तर या ठिकाणी एम दलाला फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने अग्निशमकची वा गाडी येऊन त्या ठिकाणी अग्निशमनची लोकं येऊन पाण्याची आग विझवली पाणी मारून त्यानंतर एम एस सी बीचे फोन केल्या असता एम एस सी बीच्या लोकांनी तातडीने येऊन तिथं ता लाईटची व्यवस्था बंद केली आणि मोठा होणारा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे आणि अत्यंत गरीब परिस्थितीच्या बिकट परिस्थिती हाल करणारे लो लोकांना ही घटना घडल्यानंतर गरीब परिस्थितीमध्ये ते, ते फुटबरत असतात अशा लोकांचा जो वर्षभराचा जो कमाई असतो त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं नव्वद ते एक लाखापर्यंत नुकसान झालेलं ला आहे मी महापालिकेच्या आयुक्तांना आपत्ती व्यवस्थांना देखील विनंती करतो की त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडे पाहून त्यांची आर्थिक परिस्थिती पाहून त्यांचं नुकसान पाहून आर्थिक मदत मिळावी अशी मी ऐक साबां आणि आर्थिक आपत्ती व्यवस्थापनाला मी विनंती करतो काय झालं हे अचानक झालं घर बंद होतं भाऊने फिरायला गेले ते भांडी एकाला दरवाजा आम्ही फोडून काढले फोडून काढून सर्व विजवा विजवी केलं घरगुती सामान सर्व जळून गेलं लाख रुपयापर्यंत नुकसान झालं आग लागली म्हणून तुम्हाला कसं कळलं शेजारचे बोलले आम्हाला फोन आला म्हणून आम्ही आलो आम्ही आहे ते तिकडे राहतो It's